हा, नमस्कार सर.
नमस्कार प्रवीण, बोल, काय म्हणतो?
जॉबला लागलो म्हटलं.
कुठे लागला?
मी आता एम्सला जॉईन केले.
अरे भारी झालं ना मग.
सगळं सेटअप केलं, तुम्हाला कॉल करून मी म्हटलं आता.
असं आहे का? अरे भारी काम झालं रे मग. हा?
हो, मग काय.
हा, नाही, एम्स पण भारी बरं. कित्येक लोकांचं आता ठीक आहे, अं, समजा मेडिकल फील्डमध्ये असणारे लोक तर त्यांना तर एम्स हे त्यांच्या आयुष्याचं डायरेक्ट हे असतं, टार्गेट असतं मोठं.
हो,
काय आहे सध्या मग तुझी जॉईनिंग?
हे ऋषिकेशला मी आता.
ऋषिकेश.
हो.
अरे वा वा वा, तिकडे कंटिन्यू करत राहा आणि एम एस सी बीच्या परीक्षा जशा येतील त्याच्यात झालं कुठं की इकडे येता येते समजा. भारी काम झालं रे.
हो, तिकडे पण, इथं पण इथं पण थर्ड रँक आलाय माझा.
हम्म. कुठे रँक? थर्ड रँक आला का?
हो, आणि जयश्रीला पहिलाच आहे.
अरे वा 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 वा, आनंदाची आनंदाची बातमी दिलीस, एकदम छान झालं.
त्यामुळे आमच्या रँक जॉईन. हो, मग काय, तुमच्या आशीर्वादाने झालं सगळं.
बघ. हा.
तुमच्या आशीर्वादाने झालं सगळं.
नाही पण बघ, कोरोनाच्या काळात पासून तुम्ही स्ट्रगल केलं, सगळं झालं, पुढे टिकून राहिलात आणि करत राहिलात, तर त्याचं फळ भेटलं ना तुम्हाला, आहे का नाही?
हो सर.
म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला येऊन भेटायचं ऑफिसमध्ये, म्हणायचं सर आता थोडं वय वाढलंय, घरचे टेन्शन मध्ये एवढं किती दिवस नाही, पण माझ्या माझ्या आणखी तुझं कम्युनिकेशन लक्षात आहे की आता बरेच दिवस होऊन सुद्धा, बरोबर आहे?
हा सर, मग
तर
तुमचं सगळं लक्षात राहतं सर, एवढं मुलं राहतात.
एवढे मुलं असले तरी बघ ना, तुझे मी शब्द ना शब्द आठवून सांगू शकतो तुला. <laughs> हा.
हो सर, आहे.
यायचं तो केबिन मध्ये बसला असेल की अभ्यास बी करायचा, सगळं व्हायचं, पण अजून मधून थोडं टेन्शन यायचंच नाही समजा.
हा.
पण शेवटी बघ, थोडं मधल्या काळात वॅकन्सी निघत नव्हत्या, अं, पण मी त्यावेळेस तुम्हाला म्हणायचो ना बाबा शेवटी आपण या क्षेत्रात उतरलो आणि थांबलं तर चांगलंच होणार, बरोबर आहे? आणि शेवटी तुम्ही बी तो ट्रस्टही ठेवला, अभ्यासही करत राहिलात आणि झालंय आज.
हो.
कसं असतंय, होत नाही तर पण माणसाला टेन्शन असतं कायमस्वरूपी, कोणाचं बी बरं का.
हो.
भीती असते, होईल की नाही ह्याची भीती असते, वय वाढण्याची भीती असते, सामाजिक प्रेशर असतं, समाज काय म्हणेल, किती दिवसांना अभ्यास करायला, म्हणजे बरेच तऱ्हेतऱ्हेचे प्रश्न असतात. आणि ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच असतं की जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण टिकून करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं. आणि बघ आता तुझं एम्सला झालं, झेडपीला झालं, आणि साधं सुद्धा नाही तर तिकडे थर्ड रँक आणि इकडे फर्स्ट रँक, म्हणजे शेवटी अभ्यास केला आणि सांगितलेल्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित केल्या, त्याचं फळ तुम्हाला भेटलं आज.
हो.
कसं झालं मग बॅचचा फायदा किती प्रमाणात झाला, काय टेक्निकलचा?
कसा सर?
टेक्निकलचा परीक्षांना म्हणलं काय फायदा कसा झाला शिकवण्याचा?
आपला तर शंभर टक्का फायदा आता तुमच्यामुळेच येते ना. आम्ही नाही काय पास झाला, त्याच्या आधी अभ्यास केलाच होता मी, नाही झाला कुठे सिलेक्ट. आपला क्लास केला म्हणून क्लास झाला.
म्हणजे अं, परीक्षेत जे आलं, ज्या टाईपचा कंटेंट म्हणजे आपण जे घेतलं त्या टाईपचं आलं का भरपूर?
हो सर, त्याच्यातलं झालंय सगळ्या.
हम्म.
त्यात आपल्या त्यांचं होता आणि आपल्या स्ट्रिक, सगळ्या स्ट्रिक लागू झाल्या.
हा हा हा.
ते स्ट्रिक अजूनही लक्षात आहे माझा अभ्यास सोडून.
ट्रिक्स का? <laughs> नाही, कसं आहे, मला एक माहिती आहे की एक्झाम मध्ये वेळ कमी असतो, बरोबर?
हो.
तेवढ्या कमी वेळामध्ये तो प्रश्न वाचायचा आहे, समजून घ्यायचा आहे आणि त्याच्या डिटेलमध्ये आन्सर पुन्हा त्याच्या मेथड हे ते शक्य नाही ना लक्षात ठेवणं सगळं.
हो.
आणि सिलेबस.
तेच नाही, तुम्हाला सांगू सर, स्ट्रिक जर नाही राहिले असं ना तर मी आधी पास झालो नसतो.
हा, ट्रिक्स मुळे काय होतंय की एकतर कन्फर्म आन्सर येतो, हा पहिला मुद्दा.
हो.
दुसरा मुद्दा हा आहे की खूप कमी.